नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तर मजेत आहात. तर आमचं काय चाललंय आज बघा, खाली दाखवा कॅमेरामन, वाईड लेन्स करून दाखवा. तर आमचे कॅमेरामन पाठीमागणे हळूच हसतात. तर
मला भिजवलंय सगळं.
भिजवलं नाही.
या आणा टाका.
अय बस रे.
उशीची खुळ आहे ती. इकडं सगळं गेपाटी गोदडी.
हो, ह्यात ना किती राहिला नुसतं हे.
हम्म.
एवढं सगळं आपटायचं. चला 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 चला. तर
पाईप लगेच ठेवून द्यायचा बॅलर मध्ये.
मग मला विचारायचंय, तुमचा दसरा झाला का काढून?
झाला का काढून? का दोन दिवस राहिले घट बसायला? हे बघा,
आणि
हे काढा.
दुसरं काय म्हणायचंय मला की घरच्या वाकळा कोणी कोणी केल्या कमेंट करून सांगा, ठीक आहे ना?
काय म्हणायचं? बर, तर चला आता ह्याला आपटायचे का नाही?
हा.
टाक. <laughs> मम्मीला भिजवलं.
तिकडे घे की इकडे पाणी पुन्हा खाली बसल्यावर.
बघा बघा, तिकडं पाणी पाणी करते तर.
तिकडे ये उठ तिकडे.
चालतंय.
तिथं आपटायचंय आता,
तिथं आपटायचंय, त्यामुळे तिथं टाकलं तर.
इकडे पाणी कशाला होतं?
असं उभं आपटायचं डायरेक्ट तिकडं रानात. अशी अशी आपडली की रानात गेली पाहिजे. तिकडलं रान दाखवू, त्या रानात वाळाय टाकायचे.
हम्म.
कॅमेराला काय केलं कसं तिकडून जा की चार कोण
येऊ. फेकते मी, फेक.
कशा गोदड्या धुते ते, भिजवते तीच निम एकामेकाला दोघच.
जरा मागं सारखं अजून.
माग नाही, बरोबर आहे.
तिकडं नाही तू सर.
हा आपटा.
One two action. दमाने दमाने जरा मागं सारखा, मागं सारखा.
हा
आहो, इथलं खराब आहे, दमाने तुम्ही.
काय करावं पाणी.
जरा दमाने. हा, ऍक्शन.
हो.
माझ्या अंगावर येतंय सगळं. बघा कस काय मस्तपैकी टोपी बिपी घालून.
तर आताच आम्ही एक रील्स बनवली, ते रील्स लवकरच टाकणार आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा आपल्या इंस्टाग्राम I Dila सागर लोंढे या I Dila, आणि परत युट्यूबला बी I डीच आहे सागर लोंढे म्हणून. तसंच आपल्या युट्यूब चॅनलची I D तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आहे का नाही? स्नेहल थोडं सांगतो
यस. तर काय नाही, आता वाकळा मस्तपैकी आपडल्यात. आता यांना पिळून वाळाय टाकतो.
आता बघ कशी आपण.
आपटा आपटा मोठं मोठं आणि जोरात जोरात आपटा. मला तर काय आपटा येत नाही, मी नाही कधी आपटल्या. अयू <laughs> दमानी के अजून जोर लगा के.
माझा जोर नाही गेला आता, बाद झालं.
आपटू नका नुसतं पिळा.
पिळायचेत वय पिळायचे आणि वापरायला लावलेत का?
हा पिळा.
हाय शहाणे.
गॅस संपला काय? गॅस संपला बघा आमचा मित्रांनो.
रातभर वास मारतोय.
हा ना, संपला का?
आता संपला.
बर, काढली दुसरी टाकी. ती टाका आता महागन, ती ठेवा पुढं. बघा आमचा दसरा आपटा. काय झालं डोक्यात पाणी निघलं काय?
हो.
पाणी चाललं बघा, पाणी गेलं. हे बघा पाणी रोज सुटतं आम्हाला सकाळचं.
हाय. प्रत्येकाच टायमिंग असतो सकाळ सुटतो इथे.
आपण इकडे न्यायला पाहिजे होता हो, वाकडा झाला त्या धरणावर.
काय कुठं
तिथं आहे ना ते पुल, पुलावर <laughs> पुलावर हो.
उजनी धरणार नाही, उजनी धरणार नाही. हा
बघा कसं पिळते तर, तसं का पाय ठेवला त्याच्यावर. अरे वा, तर का ते मागच्याच जातंय का नाही, खालच्याच जातंय. झाली का वाकळ? आता टाकायची आमच्या घरावर. तर टाका, जाणे दो.
जाईन का?
काय माहिती, नीट टाका बर का. वर खराब बिराब आहे का काय? नाही, सगळं स्वच्छच आहे. अरे वा, टाकली बाबा वर. ही पाणी तापून ठेवलंय. आंघोळ्या कधी करायच्या? सगळं भिजवलंय मला पाण्याने. आपटा दमाने. टाका टाका टाका, कसं करते तर.
खालीच टाकायचं.
इकडे बघा. येऊ इथं बघा आता मम्मीचं काय काम चालू आहे. काय करता, पीठ ठेवता का?
पिठ भरते की डब्याने.
बर, जी एक्स्ट्रा डबा इथं जी ठेवलं बघा नवीन जुनं वगैरे. आणि इथं डबा काढला बघा आता हे पिठासाठी धुवून ठेवलं रात्री.
पीठ भरते. रात्री रात्री घासले डबा.
हो, हे बघा.
डब्यात डबा घाला.
हम्म, हे एक्स्ट्रा डबा आहे त्यामुळे ठेवायचं. आणि ते छोटा पडला, छोटा आहे ते, बरोबर आहे का?
हम्म.
हा ओके. चला आता हे घेतात वाकडा पिळून. आता ह्यांना पिळू लागते मी पण. गेलं का पाणी? गेलं.
आधी नितळून द्यायची असते अशा गाडीवर.
नितळून द्यायची बघा का किती पाणी निघते ह्यातनं
कशात टाकते वर?
बाई. हा हा, जाऊ द्या.
जाईन का?
हा फेका. हा फेका. टाका. ते पड ना खाली.
बाया पण नको.
इकडे पण टाकले.
तिकडली एक टाकते.
टाक सागऱ्यावर इथं.
दार
हा, दार लागली दार.
झालं.
तिथं टाक वर एक वाळ.
बसते का?
अरे
बसते का तिथे?
तुमची राहिली का झाल्या?
आमचं झालं.
टाक मग एक सागर.
हे ही जाऊ द्या मग वरती. हे बघा सगळं पाणी तिकडे लावलं.
तीच पिळून पिळून नाकले
अय, ती नितळलेली टाक मग घेऊ तिथं टाक.
हा का इथं किती पाणी पडतंय
आंघोळ करायची का शावर?
शावर.
शावर दारातच. सगळं टाकायला लागलं वरती वाकळा.
आता मम्मी बसली जेवायला आणि स्नेहलचं चालू इकडं थोडंफार स्वयंपाक करायचा. आणि आमच्या वाकळा टाकल्या बाहेर वाळायला, मस्तपैकी वाळत्यात. आता स्नेहल काय करते? भात करते का? बरोबर.
गरम करते, गरम करते हो.
हा गरम करते का? चला आता मस्तपैकी जेवण करून घेतो, तुम्ही बी या जेवण करायला. आता केलं इकडं बघा काय केलंय, टमाट्याची चटणी, भाकर आहे की नाही. मग मी चाललोय रटा, स्नेहलचं होतंय तिकडं, तर लगेच घे आपण मस्तपैकी सगळे जेवण करून. आता जेवण वगैरे झालं मस्तपैकी, तर स्नेहल बसले बघा इकडं काय करत, उशीला खुळ्या खुळीला शिलाई करत बसली. तर आता इकडचा पसारा बघा तुम्हाला दाखवतो हो का, असा सगळा पसारा आहे, आवरून घ्यायचा आहे है ना.
हम्म.
ते लवकरात लवकर आम्ही आवरून घेणार आहे. तर बघा इकडलं सगळं काढलंय, तर दिवाण काढलंय बघा, असं बाहेर काढला. इकडलं साफसफाई करायची, गादी काढायची, गादी काढून घ्यायची आणि सगळं बाहेर मटेरियल काढायचं. एकदा दोन काढायचं. आता ह्याचं बघा पडदं काढल्यात, पडदं खिडकीचं सगळं पडदं काढल्यात, त्यांनी पडदं काढून घेतल्यात. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा, असंच कंटिन्यू प्रेम करत जावा. मम्मी काय करते?
मशीन.
मशीनला कपडे लावले का?
हम्म.
चला मम्मी काय करते बघूया. मशीनला कपडे लावले खरं. तर इकडलं बी काढलंय बरं का बऱ्यापैकी. बघा इकडलं पदर काढलंय. कसं कसं दिसतोय नजारा तुम्हाला दाखवतो एक. बघा इकडे कपडे कपडेच आहेत. काय करते मम्मी?
पडदा धुले ते.
दूरच का?
हम्म.
इकडे गाणे ऐकत ऐकत चालू आहे काम का.
मग काय आभाळ.
मशीन मध्ये कपडे चालू आहेत. आबाळ आलंय तर बघा सगळीकडे कपडे कपडे कपडे, गावात सगळ्यांच्या घरी कपडे. काय म्हणतो? बरं बरं असू दे. चला व्हिडिओला करतो इथंच एंड. चला मग बाय बाय.